ते ज्यावेळी चेअरमन झाले त्यावेळी साधारण 52 कोटीची आमच्या बँकेची ठेवी होत्या आणि ते ज्यावेळी चेअरमन पदावरून पाय उतार झाले त्यावेळी साधारण 80-81 कोटीच्या ठेवी होत्या. या 80-81 कोटी ठेवीमध्ये साधारण 9 कोटी असे होते की जी 2016 नोव्हेंबर 2016ला मोदींनी नोटाबंदी केली आणि हजारांनी 500च्या नोटा आपल्या सेव्हिंग अकाउंटमध्ये भरायला लावल्या, त्यामुळे ते 9 कोटी वाढले. जर 80 कोटीतनं 9 कोटी वजा केले तर राहतात 71 कोटी, म्हणजे 52 ते 71 किती 19 ते 20 कोटीचा राईज त्यांच्या काळामध्ये झाला. म्हणजे वर्षाला साधारण 4 कोटीपेक्षा कमी ठेवीमध्ये वाढ झाली. त्यानंतर आमची सत्ता आली. आज ठेवी आहेत म्हणजे मागच्या मार्चवर ठेवी आहेत 156 आणि आज 160 कोटीच्या आसपास ठेवी आहेत. म्हणजे साधारण आम्ही 85 ते 87 कोटी रुपयाच्या ठेवी वाढवल्या. आमचा वार्षिक वेग धरला तर साधारण 15 सक 90 म्हणजे 15 कोटी अवरेज आम्ही वर्षाला ठेवी वाढवल्या आणि यांच्या काळात 3 ते 4 कोटी ठेवी वाढत नव्हत्या. आणि ते काय सांगतात, ही चेअरमननी काय केलेलं नाही, कर्मचाऱ्यांनी काय केलेलं नाही, ही नैसर्गिक वाढ आहे. मग तुमच्या काळात आता संदीप म्हणले तसं तुमच्या काळात काय निसर्ग रुसला होता काय, का पाऊस पडला नव्हता काय? त्यामुळं आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, अशी ती त्यांची प्रवृत्ती आहे. आणि कर्जाबद्दल बोलायचं म्हणलं तर काय म्हणतात की अतिशय उजेडच आहे. 37 कोटी रुपयाची साधारण कर्ज होती, ती 6 वर्षामध्ये आमच्या भादरांनी फक्त 43 कोटीवर नेली. म्हणजे वर्षाला 1 कोटीनं कर्ज वाढलं. ह्यामध्ये नाना सोनेताराचा समावेश आहे, एफडी लोनचा समावेश आहे. म्हणजे असं जर केलं तर 5-50 लाखाची ती वर्षाला कर्ज. 10 शाखा, ज्या बँकेच्या 10 शाखा आहेत त्या बँकेतून वर्षाला फक्त 50 लाख जर कर्ज वाटलं तर त्या बँकेला भवितव्य अजिबात चांगलं असणार नाही. कारण 50 लाखांना किंवा अगदी 1 कोटीनं जर समजलं तर वर्षाला वाढ किती होणार आहे, 4-5 लाखांनी नफ्यात वाढ होणार. कारण तो नफा मग कामगारच खाऊन टाकतात ना. कामगारांची वार्षिक इन्क्रीमेंट आम्हाला द्यावीच लागते. ती जर 1 लाखाच्या आसपास, 1.5 लाखाच्या आसपास महिन्याला असेल तर हा कारभारच उपराट आहे. हे आम्ही त्यांना कितीतरी वेळा सांगण्याचा प्रयत्न केला की बाबा आपण कर्ज वाढवले पाहिजे, ठेवी वाढवली, बघूया, करूया. ह्याच्याशिवाय त्यांच्याकडे दुसरं उत्तर नाही. कारण कर्जदार आला की यांच्या कपाळाला आट्या आल्या का, तर बाबा इथं बुडवतोय का काय, असं काय आपल्या भागात सगळे बुडवे नाही. त्यानंतर आम्ही आलो, प्रचंड धाडस केले. नाना आम्हाला सांगायला अभिमान वाटतो की 6,000 लोकांना आम्ही कर्ज वाटली, म्हणजे पिग्मीपासून अगदी मोठी मोठी कर्ज. त्यातील 1,000 प्रकरण साधारण अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची होती. आपण 1,000 लोकांना स्वतःच्या पायावर उभा करण्याचं काम या काळामध्ये केलेलं आहे. त्यामुळे त्यांच्याकडे कामावर बोलण्यासारखं काही नाही, ताळेबंदावर बोलण्यासारखं काही नाही. त्यामुळे ही मंडळी काहीतरी नोकर भरती, तुमच्या काळात नोकर भरती झाली नाही का? प्रकाश देसाईंच्या काळात सुद्धा 2016ला 17 नोकर भरले.
जाऊ दे, आपण ते सोडून देऊ. तुम्ही आमच्या संचालक मंडळात होता, तुम्ही नोकर नाही भरले का? आमच्या ते 3-4 सहकारी तुमच्या या पॅनेलमध्ये तिन्ही नोकर नाही भरले का? त्यावेळी तुम्ही का विरोध केला नाही? मग आता तुम्हाला बाहेर गेल्यानंतर ते चुकीचं वाटायला लागले काय?